रामकृष्ण हरी. बघा, मी अशा प्रकारचा हा गळा बनवलेला आहे. तो कसा बनवला मी दाखवते तुम्हाला. म्हणजे मी त्याला पूर्ण शिलाई नाही मारलेली आहे अजून, आता मारणार आहे. तर तुम्ही बघा तो व्हिडिओ, खूप छान डिझाईन दिसणार आहे ती. हे बघा, मी पहिल्यांदा कॅनव्हास लावून हा आकार दिला होता त्याला, या आकाराचं मी बनवलेला आहे हा गळा. तर हे बघा, मी आतल्या साईडने कॅनव्हास लावलेला आहे. असं कॅनव्हास लावूनच गळे असे जे राऊंड राऊंडचे गळे असतात ना, त्याला कॅनव्हास लावलं म्हणजे त्याला आकार आणि फिनिशिंग छान येते. त्यासाठी आपण हे कॅनव्हास लावणं गरजेचं असतं. हे बघा, मी आतल्या साईडने असं दुमडून असं आतून घेतलेलं आहे हे. हे बघा, अशा प्रकारे मी त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कधीतरी दाखवेल, असा कॅनव्हास कसं लावायचं ते नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे हे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा. हे बघा, हे राऊंड राऊंड आहेत. आता ह्याच्यावर शिलाई मारायची आहे मला आणि शिलाई मारल्यावर फिनिशिंग याची चांगली येते. तर त्यासाठी आपण ह्याच्यावर राऊंडने शिलाई मारूयात पहिली. हा जो आकार आपण जो ब्लाऊजला आकार दिला होता हा गळ्याला, त्याच आकाराचा कॅनव्हास कापायचं आणि त्या आकाराचा दुसरा कपडा कापून अस्तरचा आपण कॅनव्हास त्याच्या आतमध्ये त्याला जॉईन करायचं आणि त्यानंतर मग हे परत ह्या ब्लाऊजवर ठेवायचं. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल कसं करायचं ते, पण आज जरा घाई असल्यामुळे एवढंच दाखवत आहे. पण अशी किनारी शिलाई मारायची आहे याच्या. हा कपडा खूप पातळ आहे. ह्या कपडा पातळ असल्यामुळे कॅनव्हास लावणं गरजेचं असतं. जर कधी कपडा जाड असेल साडीत, कधी कधी एखादी साडी बघा जाड असते, मग आपण त्याला हे कॅनव्हास नाही लावलं तरी चालतं, पण याला किती आकाराला हे राऊंड जास्त असल्यामुळे आपल्याला कॅनव्हासची गरज पडलेली आहे. हे आकार असे व्यवस्थित करून घ्यायचे अगोदर आणि मग किनारी शिलाई मारायची. आणि सुई नेहमी खाली टेकवायची, मगच आकार फिरवायचा असतो.
माझे व्हिडिओ बघून कटिंग करत जावा, अजिबात घाबरायची गरज नाही. मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करते सगळे ब्लाऊजचे. ब्लाऊज असू द्यात, कुर्ती असू द्यात, मी पेपर कुठेही वापरत नाही. तर तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ बघून नक्की कपड्याचा वापर करा, कारण की पेपर कापण्यात वेळ जातो. जे नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी खरोखर पेपरची गरज असते, पण जर तुम्ही चांगले टेलर असाल तर सारखे सारखे पेपर कापायची गरज पडत नाही. प्रत्येक मापाला पेपर नाही कापत बसायचे, पूर्ण कटिंग डायरेक्ट कपड्यावर करायची. हे बघा, अशा प्रकारे हा गळा तयार झालेला आहे. आता असा वेगवेगळ्या डिझाईनचा आकार आहे हा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मी आता याच्यावर लेस लावणार आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी दाखवत नाही, पण मी लेस लावणार आहे. आणि इथे जो जो राऊंड आहे तिथे मणी पण लावणार आहे. तर तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. आणि आतल्या साईडने बघा, आता हे असं झालेलं आहे. ही उलटी साईड आहे. हा जो राऊंड आहे हे बघा, ह्याला आपण हातशिलाई करायची आहे, कारण हातशिलाई केली कोणी कोणी याच्यावर शिलाई पण मारू शकतो आपण. कोणी मारतं शिलाई आणि मी सुद्धा कधी कधी मारते, वेळ असेल नसेल त्यावेळेस शिलाई मारायची. पण आता वेळ आहे थोडासा, तर मी याला हातशिलाई करणार आहे. तर तुम्हीसुद्धा हातशिलाईच करत चला, हातशिलाईने चांगली फिनिशिंग येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हा ब्लाऊज गळा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.